तर मैत्रिणींनो, ह्या आबाईच्या शेंगा आहेत. तर याचा आहे ना वेल असतो आबाईच्या शेंगाचा आणि याची छान अशी भाजी होते. तर कांदा घालून काळी भाजी आपण याची करतो. तर आज आम्ही आपल्या किचनमध्ये करणार आहोत या आबाईच्या शेंगाची भाजी. तर कोहिरीचा आबाईचा असा मोठा वेल असतो आणि त्या वेलाला ह्या शेंगा येत असतात. तर खूप छान लागते याची भाजी. तर आज आपल्या किचनमध्ये आपण पाहूया या आबाईच्या शेंगाची भाजी. तर अशा आहे ना बारीक बारीक ह्या कापून घेतल्या शेंगा आणि आता मसाला काढलेला आहे इथं ज्योतीने. तर कांदा पण भाजून घेतला आहे, लसूण, खोबरं आणि धने टाकायचे आहे त्यामध्ये. तर काळ्या भाजीचा मसाला काढायचा आहे पूर्ण आपल्याला, हिरव्या मिरच्या. तर सगळा मसाला असा काढून घ्यायचा काळ्या भाजीचा. कांदा पण छान असा भाजून घ्यायचा. सर्व मसाला बारीक केल्यानंतर शेंगाला फोडणी देऊन आणि हा मसाला टाकायचा आहे त्यामध्ये. तेल सुटेपर्यंत आपल्याला छान हा मसाला परतून घ्यायचा आहे. तर खूप छान असा किचनमध्ये वास सुटतो मसाला परतल्यावर आणि मग नंतर गरम पाणी या मसाल्यामध्ये घालायचं आहे. तर या आबाईच्या शेंगाची भाजी इतकी अप्रतिम अशी होते ना, तर या शेंगा वेलाला येतात रानामध्ये, तर खूप सुंदर लागतात आणि यामध्ये प्रोटीनचा भरपूर असा खजाना असतो. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला करायच्या आहे शेवया, त्यामुळं पटपट असा स्वयंपाक आवरून घेतलाय. तर ज्योतीनं छान अशी केलेली आहे ही आबाईच्या शेंगाची भाजी. तर किती छान झाली पहा, एकदम मस्त. तर खूप छान लागते ही गावरान भाजी.
तर आता जसं जसं <laughs> युग बदलत चाललंय तसं तसं बऱ्याच अशा गोष्टी बुडत चाललेल्या आहेत आणि खेडेगावामध्ये अजूनही थोड्याफार या गोष्टी पाहायला भेटतात. तर ह्या आबाईच्या शेंगा किंवा कोयरीच्या शेंगा ह्या आपल्याला पाहायलाच भेटत नाही. यामध्ये भरपूर असा मोठा स्रोत असतो. तर यामध्ये प्रोटीन आणि कोहिरीच्या शेंगामध्ये ना भरपूर असं लोह असतं, पण आपल्याला आता ते पाहायला भेटत नाही. तर आपण आपल्याच हातात आहे स्त्रियांच्या, हे बुडू न द्यायचं. तर आज आम्ही आता आहे ना घरी शेवया करणार आहोत. 2-3 वर्षापासून आहे ना आम्ही विकतच शेवया करून आणायचो. तर भरपूर अशा सगळ्या मशिनरी आलेल्या आहेत आता. आता तर कुरडयाच्या पण मशिनरी आल्या, पण आपल्या घरचे जे आपण व्यवस्थित स्वच्छता ठेवून सर्व करतो तर तसं तर मशीनवर होत नाही. तर आम्ही आज करणार आहोत शेवया. तर तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहोत आणि संपूर्ण असा व्हिडिओ मी तुम्हाला कुंकू टिकली किचन या चॅनलवर दाखवणार आहे. तर त्यासाठी मी रवा काढलेला नाही किंवा सुजी काढलेली नाही. तर आपण कशा शेवया करणार आहोत तर हे आपल्या कुंकू टिकली किचनवर जरूर जाऊन पहा. आणि आता पोळ्या करून घेते, जेवण करू आणि लगेच शेवया करायला लागणार आहोत आम्ही. तर चला व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर मैत्रिणींनो, हा अशा पद्धतीने हा शेवयाचा सोऱ्या असतो. असं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ आहे एकदम घट्ट असं गोळा मळून घ्यायचा आहे. तर मशीनमध्ये आपण जेव्हा शेवया करतो ना तर तिथं तर एकदम थोडंसं पाण्याचं फक्त शिपका देते, पण आता आपल्याला आपल्या घरच्या सोऱ्यावर करायच्या आहेत या शेवया. तर आपण थोडं चांगलं पीठ मळून घेऊ आणि मग करू शेवया. तर अशा पद्धतीने हा सोऱ्या आपण बांधलेला आहे शेवयाचा. तर याला थोडंसं गोड तेल लावून घ्यायचं आणि सुरू करायच्या शेवया करायला. स्टूलला हा सोऱ्या बांधून घेतला आम्ही आणि आम्ही घरातच फॅनखाली शेवया करायला बसलो. तर खूप छान हवा लागत होती शेवयाला. तर बघा किती छान अशा शेवया आपल्या आलेल्या आहेत. तर खाली येईपर्यंत या शेवया छान अशा सुकतात. आणि अगोदर आम्ही या परातीवर ताटावरच काढल्या होत्या, पण खूप त्रास व्हायला लागला बाहेर नेऊन ठेवायचं. तर मग नंतर आम्ही पेपर अंथरले आणि पेपरावर या शेवया टाकल्या, तर ते खूप इझिली एकदम सोपं झालं. आणि अशा पद्धतीने आम्ही ना एक तासातच 2 किलोच्या शेवया दोघींनी केलेल्या आहेत. तर पहा किती सुंदर अशा शेवया आपल्या झाल्यात. आणि शिवाय घरच्या घरी एकदम मस्त घरात बसल्या बसल्या थोडंसं होतो त्रास, पण अशा पद्धतीने आपल्याला छान अशा शेवया खायला मिळतात. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कुंकू टिकली किचन या चॅनलवर पाहायला मिळेल. तर या कशाच्या शेवया आपण केलेल्या आहेत, तर कुंकू टिकली किचन या चॅनलवर जाऊन नक्की पहा. तर पहा किती छान अशा शेवया, एकदम सुळसुळीत अशा शेवया झालेल्या आहेत. तर अजिबात चिकटल्या नाही त्या. तर ज्योतीनं पण दळलं, तर एकदम इझिली आणि दोघीच लागल्या या शेवयाला, जास्त माणसं पण नाही लागले. तर शेवया होईपर्यंत पेपर आपण फॅनखाली सुकायला ठेवले होते या पेपरवरच्या शेवया, आणि त्या एकदम छान अशा सुकल्या. आणि मग नंतर बाहेर बाजावर आपण हे पेपर उचलून अशा पद्धतीने हे सुकायला घातलेलं आहे. तर पहिल्या ताटावरच्या शेवया तर या इझिली निघाल्या, पण त्या पटपट अशा उलथावं लागायच्या, त्यामुळं पेपरवर टाकलेल्या शेवया आम्हाला छान असं वाटलं ते, आणि त्यावरच आम्ही शेवया सगळ्या सुकायला घातल्या आणि फॅनखाली छान अशा सुकल्या पण शेवया. तर मैत्रिणींनो, खूप सुंदर अशा शेवया झालेल्या आहेत आपल्या. तर आपल्याला बाहेर मशीनमध्ये द्यायची काही गरज नाही, तर एकदम इझिली आपण अशा पद्धतीने या शेवया करू शकतो. तर आता आमरसाचे दिवस आहेत, आंबे पण पिकायला लागलेत आणि आमरसाबरोबर शेवया खायला खूप अशा भारी लागतात. तर खेडेगावामध्ये जरूर आमरसाबरोबर शेवया केल्या जातात आणि उन्हाळ्यामध्ये एकदम छान असं हे जेवण असतं. तर चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या कुंकू टिकली किचनवर नक्की जाऊन पहा आम्ही कशा पद्धतीने या शेवया केलेल्या आहेत. सुजी काढलेली नाही किंवा आपण गव्हाला पाणी लावलेलं नाही, रवाही काढून आणलेला नाही, तरीही आपण या शेवया केलेल्या आहेत. तर त्या कशा पद्धतीने केल्या तर या कुंकू टिकली किचन या चॅनलवर जाऊन नक्की पहा. तर चला भेटूया कुंकू टिकली किचन या चॅनलवर.